Saksham news channel network, आपल्या परिसरातील ताज्या बातम्या, चालू घडामोडी तसेच जाहिरातींसाठी सक्षम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक. संग्रामपूर तालुक्यातील संविधान संरक्षण समितीने घेतली दहिगाव येथील समाज बांधवाची भेट. तेल्हारा, दि 15 एप्रिल 2025 रोजी तेल्हारा तालुक्यातील दहिगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला दहिगाव कमानवर निळे झेंडे व पंचशील झेंडे लावले होते. 15 तारखेला रात्री 12च्या सुमारास गावातील काही समाज कटंकांनी निळे व पंचशील ध्वज जाळून फेकून दिले. त्यांना एक समाजातील तरुणाने हे कृत्य करताना बघितले. त्यांनी लगेच समाज बांधवांना फोन लावले आणि सर्व एकत्र येत पोलीस स्टेशनला फोन लावत मदत मागितली, परंतु मदत लवकर न मिळाल्याने समाज बांधव मोठ्या संख्येने पोलीस स्टेशनला गेले. समाज कटंकांना तात्काळ अटक करून अॅट्रॉसिटी ॲक्ट दाखल करा अशी मागणी केली. त्यानंतर गावातील पोलीस पाटील व सरपंच समाज कटंकांनी एकत्र येत समाजातील तरुणांवर राजकीय दबावापोटी खोटे गुन्हे दाखल करत समाजामध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले. या प्रकरणात सरपंच पोटीलसह आरोपी करा व ज्या पोलिसांनी समाजातील तरुणांवर राजकीय दबावापोटी खोटे गुन्हे दाखल केले त्यांचे निलंबन करा अशी मागणी संग्रामपूर तालुक्यातील संविधान संरक्षण समिती यांनी करत दहिगाव येथील बौद्ध समाज बांधवांना धीर दिला. यावेळी ज्येष्ठ नेते पत्रकार भाऊ भोजने, आशिष धुंदळे, किशोर भिडे, गर्जना मराठीचे उदयभान दांडगे, निलेश लहासे, यशवंत वानखडे, योगेश इंगळे, प्रीतम शिरसाट, कपिल बोदळे, रोशन परघरमोर, रोहित पहुरकर, जितू बोदळे, राहुल भिलंगे, सोनोने, विनोद भारसाकळे सह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्ककरिता विशेष प्रतिनिधी निलेश लहासे. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्कला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.
जे खोटे गुन्हे दाखल केले ते जर रद्द केले नाही तर आम्ही समाज बांधव या ठिकाणी आणि संग्रामपूर तालुक्यातले तमाम भीमसैनिक या ठाण्यामध्ये घुसून या ठाणेदाराला जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमचे खोटे गुन्हे माघार घ्या आणि त्या ठिकाणच्या मनुवादी गिधाडांना कठोरात कठोर शिक्षा या ठिकाणी द्या असं या माध्यमातून आवाहन करतो. अन्यथा याच्या समोर होणाऱ्या परिणामात या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाला आणि या ठिकाणच्या सरपंच आणि पोलीस पाटलाला भोगावे लागतील. ज्या पोलीस पाटील या गावचे मायबाप म्हणून या ठिकाणी नेतृत्व करतात, ते जर गावातल्या समाज बांधवांना पोलिसांच्या हातात देत असेल तर या लोकशाहीमध्ये हे दुर्दैव आहे. म्हणून पोलीस पाटील आणि सरपंच यांच्यावर सुद्धा, यांना सह आरोपी करून यांच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे असा इशारा या माध्यमातून देतो. याच ठिकाणी थांबतो. जय हिंद.